नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजच्या सेशनमध्ये तुम्हाला इंग्लिश स्पीकिंगसाठी हे इंग्रजी शब्द तुम्हाला पाठच करायचे आहेत. बघा, हे कुठले शब्द आहेत? मी जेव्हा शब्द देतो ना, त्या एका रिलेटेडच मी शब्द देत असतो. इकडले तिकडले असे पूर्ण शब्द मी तुम्हाला मिक्स करून देत नाही, कारण की त्याने काय होतं की तुमचं कन्फ्युजन होतं. बघा, त्यासाठी एकाच रिलेटेड तुम्ही पूर्ण लेक्चर पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, आजचा शब्द काय आहे? जसा. बघा, मराठीतील जसा. आता त्याला इंग्लिशमध्ये तुम्ही कुठले कुठले शब्द वापरणार? बघा, पहिला जो आहे काय, जसाला तुम्ही ॲज, काय ॲज वापरू शकता. आता जसं तू आधी म्हटलं, काय जसं तू आधी म्हटलं, ह्यासाठी तुम्ही काय वापरणार? As you said before, as you said before असं त्याचा अर्थ होईल. त्याच्यानंतर आहे जशी तुझी इच्छा. जेव्हा आपण म्हणतो ना की जशी तुझी इच्छा, as you wish, as you wish. त्याच्यानंतर आहे जसे उदाहरणार्थ. बघा, जसे की आपण म्हणतो ना जसं की, म्हणजे एक उदाहरण देण्यासाठी ज्यावेळेस आपण हे जसे असं म्हणतो त्याला आपण फॉर एक्झाम्पल किंवा सच ॲज. त्याच्यानंतर आहे जसं काही. बघा, जसं काही म्हणलं तर काय, ॲज if किंवा ॲज दो. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की जसं की ती मला नोकराप्रमाणे वागवते, है की नाही, ॲज if किंवा ॲज दो. त्याच्यानंतर आहे 4-5 नंबरचा जसा जसा, म्हणजे सेम ॲज, ॲज, जसा जसा ॲज, जसाच्या तसा ॲज it is. काय, जसाच्या तसा म्हणजे ॲज it is. नंतर आहे जसा तसा म्हणजे समहाव, समहाव, जशास तसे. बघा, जशास तसे, टीट फॉर टॅट. 9 नंबरचा पहा, जशास तसे करणे, वागणे, उत्तर देणे. बघा, खूप महत्वाचं आहे 9 नंबरचं, जशास तसे करणे, वागणे आणि उत्तर देणे. ह्यासाठी पहा, to give tit for tat. नंतर आहे टू रिटॅलिएट, बघा, आपल्या भारतामध्ये जम्मू काश्मीरच्या इथे पहलगाममध्ये अटॅक झाला होता. त्याच्यानंतर आपल्या भारताने त्यांना रिटालिएट केलं एकदम स्ट्रॉंगली, आहे की नाही? म्हणजे ऑपरेशन सिंदूर आपण काय केलं होतं? लॉन्च केलं होतं. पहा, म्हणजे रिटालिएशन, म्हणजे रिटालिएशन खूप आपण प्रचंड केलं होतं. जसं ते की त्यांच्या आपण त्यांचं होमलँड जिथं त्यांचे होते जे काय आर्मीचे बेस, त्याच्यावर डायरेक्टली रिटॅलिएट केलं एकदम स्ट्रॉंगली. रिटॅलिएट म्हणजे जशास तसे उत्तर देणे. नंतर आहे to pay back in a same coin. बघा, हा एक शब्द तुम्हाला पेपरमध्ये नेहमी भेटला असेल, to pay back in same coin. बघा, हे झालं तुमचं जसं. आता ह्याच्यानंतर आहे काय तुमचं जिथे. बघा, खूप सोपा शब्द आहे जिथे. हे शब्द लिहून पाठ करा. ओके, व्हिडिओ पॉज करा, कारण की हे शब्द तुमच्या रोजच्या वापरातलेच आहेत आणि तुमचा गोंधळ होणार नाही. त्यासाठी मी एकाच रिलेटेड शब्द घेत असतो. पाठच करा, हे एकदाच पाठ होणार नाही तुम्हाला. हे आधी लिहून घ्या. त्यातले लिहिल्यानंतर तुम्हाला काय करायचं की हे शब्द तुमच्या डेली रुटीनमध्ये तुम्हाला वापरायचे. एकदाच नाही सगळे वापरायचे, जेवढे जमतील तेवढे, 2 वापरा, 3 वापरा, पण डेली वापरा. ओके, तुम्हाला ती सवय लागू द्या तुमच्या जिभेला आणि तुमच्या ब्रेनला. आता ह्याच्यानंतर आहे काय? जिथे. काय? जिथे. जिथेला आपण वापरतो वेअर. काय? आता जिथे तिथे, जिथे तिथे म्हणजे एव्हरीवेअर. नंतर आहे जिथेही, जिथे कुठे, जिथे जिथे म्हणजे व्हेरेवर. त्याच्यानंतर आहे काय? जिथपर्यंत, म्हणजे तुमची नजर जिथपर्यंत जाते तिथपर्यंत पहा, म्हणजे ॲज फार ॲज. नंतर आहे 4 नंबरचं जिथचा जिथला. ओके, म्हणजे ऑफ what. नंतर काय? Which place म्हणजे कुठला किंवा कोणत्या जागेचा. 5 नंबरचा पहा, जिथल्या तिथे. काय? जिथल्या तिथे. आपण म्हणतो ना की तिथल्या तिथे तुझं सगळं वस्तू ठेव. इन the very place, पहिलं व्हेरी प्लेस. नंतर आहे in the same place, त्याच्यानंतर आहे there and then, there and then. त्याच्यानंतर आहे जिथवर, शेवटचं जिथवर म्हणजे ॲज फार ॲज. नंतर आहे ॲज लॉंग ॲज. त्याच्यानंतर आहे the place up to which, the place up to which. बघा, जिथे आणि जसा ह्याच्या रिलेटेड आपण सगळे शब्द पाहिले. एखादा यातनं कुठला काय शब्द राहिला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण रचना शिकू. ती रचना खूप महत्त्वाची आहे, तो लेक्चर तुम्ही मिस आउट करू नका. हेही लेक्चर महत्त्वाचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं हे लेक्चर्स माझे तुम्ही शेअर करा की आपला महाराष्ट्रातील जे काही आपले विद्यार्थी आहेत ते सगळे इंग्लिशमध्ये बोलले पाहिजे.